Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
थांबलेल्या ऊस ट्रॅक्टरला रिक्षाची जोरदार धडक, चालकासह प्रवासी गंभीर जखमी. ढवळेश्वरजवळील घटना. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विट्याहून भाळवणीकडे निघालेल्या रिक्षानं ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं रिक्षाचा अपघात झालाय. यात रिक्षा पलटी झाल्यानं रिक्षामधील चालकासह 2 प्रवासी जखमी झालेत. ही घटना ढवळेश्वर गावानजीक घडली आहे. भाळवणी येथील प्रवासी किसन काळकुटे व त्यांची पत्नी उषा काळकुटे हे कलकत्ता येथून आले होते. ते आपल्या भाळवणी या गावी विटा येथील रिक्षातून निघालेले होते. रिक्षा ढवळेश्वर गावाजवळ आली असता ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर रस्त्याकडेला उभा होता. काही कळतं न कळतं तोपर्यंत रिक्षानं पाठीमागून थांबलेल्या ऊसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडक दिली. यात रिक्षा पलटी झाली. त्यामध्ये रिक्षा चालकासह रिक्षामध्ये बसलेले दोघे पती पत्नी जखमी झाले. विटा येथून भाळवणीकडे जात असताना हा अपघात घडलाय. अपघात घडल्यानंतर तातडीनं जखमींना लोकांनी रुग्णालयात हलवलं. ढवळेश्वरचे राहुल मंडले, भाळवणीच्या अश्विनी खेराडे यांच्यासह नागरिकांनी त्यांना रुग्णालयात पाठवण्यासाठी मदत केली. तातडीने अँब्युलन्स बोलावून त्यांना पुढील उपचारासाठी दवाखान्यात पाठवण्यात आलं. रिक्षा चालक नाथा माने यांच्या डोक्यात काच घुसून तो जखमी झालाय, तर रिक्षातील प्रवासी उषा काळकुटे व यांना डोळ्याला मोठी जखम झाली. पती किसन काळकुटे यांना मुक्का मार लागलाय. ट्रॅक्टर हा वांगी येथील यादव यांच्या मालकीचा असून तो उदगीर कारखान्यातून ऊस खाली करून ढवळेश्वर येथे रोडलगत उभा होता. अचानकच तो न दिसल्यानं चालकाचा गाडीवरील ताबा सुटून हा अपघात झाल्याचं घटनास्थळावरून सांगण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.